नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. वैकल्पिक वाद निवारण केंद्र विधी सेवा सदनचं उद्घाटन. विधी सेवा सदनामुळे वैकल्पिक वाद निवारण होणार सुसह्य, पालक न्यायमूर्ती माधव जामदार यांचं प्रतिपादन. सामाजिक कार्यकर्ते शकील गवाणकर आणि जमीर खलपे यांना कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित. आणि लांजा तालुक्यातील पुनस गावचे सुपुत्र ॲडव्होकेट सूरज सदानंद मोरे यांची जिल्हा न्यायाधीश पदावर निवड. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. विधी सेवा सदनामुळे योग्य वातावरणात पक्षकारांना आपापसातील वाद निवारण करणं सुसह्य होणार आहे, असं मार्गदर्शन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती माधव जामदार यांनी केलं आहे. जिल्हा आणि सत्र न्यायालयाअंतर्गत जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या विधी सेवा सदन या वैकल्पिक वाद निवारण केंद्राच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
यावेळी प्रभारी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश विनोद जाधव, जिल्हा न्यायाधीश दोन तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश ए एम अंबाळकर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव आर आर पाटील, बार असोसिएशनचे अध्यक्ष विलास पाटणे, जिल्हा सरकारी अभियोक्ता अनिरुद्ध फणसेकर, प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर संघमित्रा फुले आदी उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी बोलताना न्यायमूर्ती श्री जामदार म्हणाले, मोफत कायदेशीर मदत प्रक्रिया अधिक प्रभावी आणि गतिमान होईल. न्यायालयीन तरतुदींच्या आधारे काही वेळा न्याय मिळण्यास होणाऱ्या विलंबामुळे पक्षकार समाधानी होत नसतात. अशावेळी न्यायालयीन पूर्व वैकल्पिक वाद निवारण केंद्राद्वारे होणारी तडजोड ही कायम स्वरूपाची असते. त्यामुळे पक्षकारात असणाऱ्या वादांचं निवारण हे वैकल्पिक वाद निवारण केंद्राद्वारे होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. न्यायालयीन तरतुदींच्या आधारे न्याय देण्यासाठी समाजाला न्यायालयांची गरज आहे, पण वाद निवारण केंद्र, लोक अदालत यासारख्या न्यायालयीन पूर्व वाद मिटवणाऱ्या संस्थांचीही तितकीच गरज आहे. याद्वारे होणाऱ्या निवाड्यांमुळे न्यायालयांवरचा ताण कमी होईल. अलीकडच्या काळात न्यायालयीन दाव्यांचं स्वरूप बदललं असल्यामुळे काही वेळा न्यायालयीन तरतुदींना मर्यादा येत असतात. अशावेळी सामोपचाराने वाद मिटवण्यासाठी वैकल्पिक वाद निवारण केंद्रासारख्या संस्था महत्त्वाची भूमिका बजावत असतात. अशा वैकल्पिक केंद्रांच्या यशासाठी न्यायाधीश, वकील आणि पक्षकारांची भूमिका महत्त्वाची ठरते, असंही न्यायमूर्ती श्री जामदार यांनी सांगितलं. प्रभारी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्री जाधव यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत म्हणजेच न्यासाद्वारे होणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती देताना सामाजिक आणि आर्थिक दुर्बल घटकांना जलद, परवडणारा आणि समाधानकारक न्याय मिळवून देणं हे न्यासाचं उद्दिष्ट असल्याचं स्पष्ट केलं. तसंच विक्रमी दोन वर्षात इमारतीचं बांधकाम पूर्ण करण्यास मदत आणि मार्गदर्शन केल्याबद्दल पालक न्यायमूर्ती श्री जामदार यांचे आभार मानले. जिल्हा सरकारी अभियोक्ता श्री फणसेकर यांनी वैकल्पिक वाद निवारण, लोक अदालत याद्वारे न्याय मिळवण्याची प्रक्रिया ही जलद गतीने होत असल्याचं सांगितलं. यावेळी वैकल्पिक वाद निवारण केंद्रामार्फत न्याय मिळालेल्या दाम्पत्याचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करण्यात आलं, तर पटवर्धन हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केलं. कार्यक्रमाला जिल्ह्यातील न्यायाधीश, वकील आणि विधी स्वयंसेवक उपस्थित होते.
स्वतंत्र कोकण राज्य अभियानाचा कोकण रत्न पदवी पुरस्कार कोकणातील विविध क्षेत्रात निस्वार्थीपणे उल्लेखनीय सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींची दखल घेऊन त्यांना कोकण रत्न पदवी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्यात गेली आठ वर्ष सतत सामाजिक कार्य करणाऱ्या संपर्क युनिक फाउंडेशन एन जी ओ रत्नागिरीचे अध्यक्ष शकील गवाणकर आणि रत्नागिरी जिल्हा समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार जमीर खलपे यांना मान्यवरांच्या हस्ते कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा सोहळा मुंबई मराठी पत्रकार भवन, आझाद मैदान शेजारी, मुंबई इथे संस्थापक संजय कोकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संपादक सचिन कळजुनकर उपस्थित होते. तसंच संस्थेचे पदाधिकारी धनंजय कुवेसकर, खजिनदार राजेंद्र सुर्वे, सुभाष राणे, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते सोहळ्याला उपस्थित होते. शकील गवाणकर आणि जमीर खलपे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं. लांजा तालुक्यातील पुनस गावचे सुपुत्र ॲडव्होकेट सूरज सदानंद मोरे यांची जिल्हा न्यायाधीश म्हणून निवड झाल्यानं संपूर्ण तालुक्यात आनंदाचं वातावरण पसरलं आहे.
पुनस गावातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कडूवाडी इथून शिक्षणाची सुरुवात करून अत्यंत कठीण परिस्थितीत शिक्षण पूर्ण करत जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर सूरज मोरे यांनी हे यश मिळवलं. ते पुनस गावचे मूळ रहिवासी असल्यानं त्यांच्या निवडीचा अभिमान संपूर्ण गावाला वाटत आहे. जिल्हा न्यायाधीश पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर सूरज मोरे पहिल्यांदाच गावी दाखल झाले. यावेळी सरोदे समाजाच्या वतीनं त्यांचं भव्य आणि उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. महिलांनी औक्षण करत शुभेच्छा दिल्या, तर ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी सरोदे समाज पुनसचे कार्याध्यक्ष नंदकुमार भागवत, सहसचिव हर्षद वाघाटे, खजिनदार दत्तराज यादव, दीपक यादव, चंद्रशेखर भागवत, शंकर भागवत, चंद्रकांत वाघाटे, राजेंद्र वाघाटे, रामदास वाघाटे यांच्यासह समाजातील बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आपल्याला ऐकायला बरं वाटतं, बघायला पण बरं वाटतंय, पण त्याच्या पाठीमागे जे कष्ट होते, मला वाटतं हटकर सरांनी ते त्या संदर्भात खूप छानपैकी सांगितलं. हटकर सरांच्याच वाक्याला एक जोडून मी असं सांगेन की सर्वोदय समाज हा बघितला, ऐकला की फक्त सर्व समाजामधले लोक पोलीसमध्येच आहेत, सर्व समाजातले लोक पोलीसमध्येच आहेत आणि शिक्षक आहेत, एवढंच ऐकायला मिळायचं. परंतु आज आज मोरे साहेबांनी आमच्या एक मानाचा तुऱ्यामध्ये एक चांगला वेगळा झेंडा रोवला, तो म्हणजे सर्वोदय समाजाची व्यक्ती न्यायाधीश पण होऊ शकते. आणि हे न्यायाधीश होत असताना जसं मगाशी सरपंच साहेबांनी सांगितलं, माझे सरपंच भद्रे साहेबांनी सांगितलं की मराठी शाळेमध्ये आमचा माझा माझ्या मुलाला मी घालण्याचं वचन दिलेलं आहे. मित्र, नक्कीच आज मराठी शाळेला बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळ्या पद्धतीने लोकांचा झालेला आहे, परंतु जे हिरे चमकलेले आहेत ते देशामध्ये ते गेलेले आहेत, ते मराठी शाळेतूनच गेले आहेत. ज्यांना धड मराठी वाचता येत नव्हतं, लिहिता येत नव्हतं, इंग्रजीचा गंध नव्हता, अशा लोकांनी आपल्या देशाचं संपूर्ण नेतृत्व हातात घेतलेलं आहे. मी खरोखरच त्यांच्या कुटुंबियांना खूप धन्यवाद देईन की त्यांनी आज जे बालक तयार केलं, भले त्यांच्या रस्त्यावरती खूप खडतर त्यांना बरेचसे काही गोष्टी अनुभवायला आल्या असतील, त्यांना कष्ट सहन करायला लागतील लागले असतील, हे आम्हाला माहीत नाही. आम्ही फक्त आज आनंदाची फळं चोखायला इथं आलो आहोत. परंतु मी मुद्दाम साहेबांचे कौतुक असं करेन की आपल्या समाजातले न्यायाधीश झालेले असतील, आमच्या कानावर नाहीत, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असतील, परंतु माझा या गावामध्ये जन्म झालेला आहे, त्या गावातल्या समाजामध्ये, समाजातल्या प्रत्येक जडणघडणीमध्ये सातत्याने सहभाग घेऊन नव्हे तर ज्या गावात माझा जन्म झालाय त्या गावामध्ये सुद्धा पूर्ण गावामध्ये, गावकीमध्ये म्हणेन किंवा गावाच्या पूर्ण कार्यामध्ये सहभागी होऊन आणि सातत्याने सहभागी होऊन कोणाला थांगपत्ताही न लागू देता आज जी व्यक्ती न्यायाधीश झाले, खरोखरच त्यांचं मी कौतुक करेन.
यावेळी जिल्हा न्यायाधीश सूरज मोरे यांनी आपल्या कुटुंबाकडून आणि आजूबाजूच्या लोकांकडून मिळणारे संस्कार याचाच माणसाच्या जडणघडणीवर मोठा प्रभाव असतो, तर आपल्यावर झालेल्या संस्कारांचंच हे फलित असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यांच्या यशानं तरुणांसाठी आदर्श निर्माण केला आहे.
आजच्या या कार्यक्रमाचे अँकर भागवत गुरुजी मगाशी असे म्हणाले की सर्व श्रोत्यांनी आपलं मनोगत जे आहे ते थोडं आवर्त घ्यावं, पण ते होणं शक्य नव्हतं. त्याचं कारण म्हणजे या सगळ्या लोकांनी मला मी जेव्हा दुपट्यात होतो लहानपणी तेव्हापासून बघितलेलं आहे, त्यामुळे त्यांना माझ्या बाबतीमध्ये खूप भरभरून बोलायचं असेल हे बट नॅचरल आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. आज या ठिकाणी मी आपल्यासमोर उभा आहे तीन बाबींद्वारे मी आपल्याशी संवाद साधणार आहे. सर्वात प्रथम बाब असेल ती म्हणजे माझ्या कुटुंबाविषयी, दुसरी असेल आपल्या संपूर्ण समाजाविषयी आणि शेवटची बाब जी आहे ते माझं एक वैयक्तिक मत आहे. कुटुंबाविषयी व्यक्त होताना मी असं आपण सर्वांना सांगू इच्छिन की आपली जी एकंदर कुटुंब व्यवस्था आहे त्याच्यामध्ये आपल्यावरती जे काही संस्कार होतात त्यातून आपण घडत असतो. आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये आपण जे काय होतो ते आपल्या कुटुंबाने, आपल्या आजूबाजूच्या लोकांनी, आपल्या नातेवाईकांनी आपल्यावरती जे काही संस्कार केलेले असतात त्याचंच फलित असतं. कुटुंब आपल्यावरती जे काही संस्कार करतं ते आपल्याकडे काही कुणी बसवून असं सांगत नाही की बाळा चोरी करणं हे चुकीचं आहे, असं कधीच कुठचे आई वडील, कुठचेच मामा, कुठचेच काका, कुणी कुणी काही सांगत नाही. हे सगळं कृतीतून घडत असतं. चुकून जर लहानपणी मी एखाद्या दुसऱ्याच्या वस्तूला हात लावले असेल तर पहिल्यांदा माझ्या आईवडिलांनी किंवा माझ्या नातेवाईकांनी मला सांगितलं असेल अशा पद्धतीने दुसऱ्याची वस्तू आपण घेऊ नये. पुन्हा मी दुसऱ्या वेळेस जर तसाच अटेम्प्ट केला असेल तर नक्की मला दोन फटके बसले असतील आणि तो संस्कार असतो. आपल्याकडे एक पद्धत आहे की लहानपणी लहान मुलं भांडत असतात, बहीण भावाचं भांडण चालू असतं, त्याच्यामध्ये मुलं मुली एकमेकांना मारत असतात. त्यावेळेस एक संस्कार दिला जातो एखाद्या मुलाला की बाबा बहिणीला लात मारू नये, लात मारली तर तुझ्या पायामध्ये किडे पडतील. ही आपल्याकडे संस्कार करण्याची पद्धत आहे, काही कोणी बसवून कोणाला सांगत नाही. तशाच पद्धतीने या ठिकाणी या गावात मी वाढलो, आपण सगळेजण समोर जे बसला आहेत त्यांच्यामध्येच मी वाढलो. माझ्यावरती एक चांगला संस्कार या सगळ्यांनी केला की ज्या पद्धतीने पुढे जाऊन कधी आयुष्यामध्ये सेवन स्टार हॉटेलमध्ये बसल्यानंतर जेवढ्या कम्फर्टेबली तू वावरशील तेवढ्याच कम्फर्टेबली तुला शेणाने सारवलेल्या जमिनीवरती बसून सुद्धा तिथे वागता आलं पाहिजे. हा संस्कार त्यांनी माझ्यावरती घडवला आणि त्यातूनच आज मी जे काही थोडंफार कमवलं असेल ते त्याचं फलित आहे. त्याच्या पुढे जाऊन समाज म्हणून आपण या सगळ्यांकडे जेव्हा पाहतोय त्यावेळेस अनेक श्रोत्यांनी ही गोष्ट व्यक्त केली, ती म्हणजे आपल्याला मिळालेले जे यश आहे हे यश द्विगुणित तेव्हाच होतं ज्यावेळेस आपल्यासोबतचे जे व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा आपल्याला मिळालेलं जे यश आहे त्याचा तितकाच आनंद होतो आणि तो त्यांना उपभोगता येतो. आज मला दिसून येतंय की आपल्या सर्वांना सुद्धा खरोखर मनापासून माझ्या यशाचा तितकाच आनंद झालेला आहे. त्याचं कारण हे आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की मी आपल्यामधलाच एक आहे, त्यामुळे माझं जे काही यश आहे ते तुम्हा सर्वांचे यश आहे. त्याचं दुसरं कारण एक असं आहे की या ठिकाणी मी जो काय आहे हा मी नाही आहे, हा माझा मी नाही आहे.
माझ्यामधला प्रत्येक गोष्ट ही कोणा ना कोणाची आहे आणि ती तुम्हा सर्वांची आहे, तुम्हा सर्वांच्या मधून मी घेतलेली आहे. आज व्यासपीठावरती मी या ठिकाणी जो उभा आहे, हे माझं जे शर्ट आहे हे माझ्या मावशी काकांनी मला देऊन दिलेलं आहे. माझी ही पॅन्ट जी आहे ही माझ्या मित्रमंडळींनी मला खरेदी करून दिलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी हे जे बोलतोय हे बोलतोय ते सुद्धा मी तुमच्याकडून ही भाषा घेतली आहे. माझ्यावरती जे काय संस्कार आहेत ते सुद्धा कधीतरी माझ्या कुठच्या तरी मावशीने, माझ्या कुठच्या तरी काकांनी, माझ्या कुठच्या तरी मामांनी मला सांगितले असतील आणि त्यातून मी घडलोय. त्यामुळे माझा असा मी काही असत नाही, जो काय आहे तो तुम्हा सगळ्यांचा आहे. सगळ्यांनी माझ्या या ठिकाणी झालेल्या निवडीबाबतीत सांगितलं. उभ्या महाराष्ट्रातून यासाठी कॅन्डिडेट आले होते, एकेचाळीस जागा होत्या, त्या एकेचाळीस जागासुद्धा हायकोर्टनी भरल्या नाहीत. फक्त तेरा लोकांना सिलेक्ट केलं, उरलेल्या अठ्ठावीस जागा त्यांनी रिक्त ठेवल्या. याचं कारण मी मी सांगण्यापाठीमागे माझा उद्देश एवढाच आहे की इंटरव्ह्यूच्या वेळेला त्यांना माझ्यामध्ये काहीतरी चांगलं दिसलं असेल आणि ते जे चांगलं दिसलं असेल ते माझं नव्हतं, ते तुमच्यापैकीच कोणातून मी घेतलं होतं, ते त्या ठिकाणी क्लिक झालं त्यांना आणि त्याच्यामुळे आज मी या ठिकाणी उभा आहे. याच्यानंतर माझं जे वैयक्तिक असं आहे ते मी तुमच्यासमोर सगळ्यांसमोर व्यक्त होऊ इच्छितो. ते म्हणजे असे की आपल्या भारताचे जे पंतप्रधान साहेब आहेत, मोदी साहेब, त्यांच्याबाबतचा एक छोटासा किस्सा मी आपणास सांगतो की एक वार्ताहर त्यांचा इंटरव्ह्यू घेत होता आणि इंटरव्ह्यू घेत असताना त्या वार्ताहराने त्यांना असं विचारलं की तुम्ही इतक्या मोठ्या पदावरती आत पोचलेला, त्याच्या पुढचं मोठं पद नाही, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टीचं शल्य आहे की ती गोष्ट माझ्याकडे नाही आज, असं तुम्हाला काय वाटतं? त्यावेळेस ते असं म्हणाले की बाबा मी खूप मोठ्या पदावर पोहोचलोय, पण माझ्या मनामध्ये एक शल्य आहे इथं पोहोचल्यानंतर आता मला अरे तुरे करणार कोणी नाही आहे. मला तुम्हा सगळ्यांना हेच सांगायचं आहे की मी ज्या वेळेस माझ्याकडे मला अरे तुरे करणारे जर कोणी नसतील ना तर माझ्या आयुष्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे कृपा करून कोणीही मला साहेब अहो जाहो करू नका. तुम्ही मला लहानपणापासून, मी अगदी चड्डीत असल्यापासून बघितलेलं आहे, त्यामुळे मला ना सूरज म्हणा, हा मी आपला अत्यंत आभारी राहील. हां.
हिवाळी अधिवेशनात आमदार शेखर निकम यांनी शेतकऱ्यांवर पडणारा आर्थिक भार आणि कोंडवाड्यातील अडचणी अभ्यासपूर्ण रीतीने मांडल्या. भाकड गायींसाठी दिलं जाणारं पन्नास रुपये प्रतिदिन अनुदान थेट शेतकऱ्यांनाच मिळणार का, तसंच नैसर्गिक शेतीसाठी स्वतंत्र केंद्र शासन पाठबळ देणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. यावर सकारात्मक प्रस्ताव आल्यास विचार करू, असं मंत्री मुंडे यांनी स्पष्ट केलं.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाना एकच मिनिट.
शेखर निकम, शेखर निकमजी बोला, मी तुम्हाला संधी दिली आहे.
अध्यक्ष महोदय, ही कल्पना अतिशय चांगली आहे. माझी एकच सूचना आहे की ज्या कोंडवाडे करायचं म्हटलं तर तालुक्या तालुक्यामध्ये कोंडवाडे करणं खूप कठीण होतं. तर इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याकडे जर ती गाय भाकड सांभाळायची असेल तर जे पन्नास रुपये अनुदान आपण देतो ते त्या इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला आपण देणार का? आणि दुसरी गोष्ट, नैसर्गिक शेतीचं जेव्हा आपण आवाहन करतो त्यावेळी अशा भाकड गायींचा उपयोग नैसर्गिक शेतीसाठी करायचा असेल तर काही सेंटर उभारण्याचं काम शासनाच्या माध्यमातून अशा सेंटरना मदत करण्याची भूमिका घेणार का?
ठीक.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. वैकल्पिक वाद निवारण केंद्र विधी सेवा सदनचं उद्घाटन. विधी सेवा सदनामुळे वैकल्पिक वाद निवारण होणार सुसह्य, पालक न्यायमूर्ती माधव जामदार यांचं प्रतिपादन. सामाजिक कार्यकर्ते शकील गवाणकर आणि जमीर खलपे यांना कोकण रत्न पुरस्काराने सन्मानित. आणि लांजा तालुक्यातील पुनस गावचे सुपुत्र ॲडव्होकेट सूरज सदानंद मोरे यांची जिल्हा न्यायाधीश पदावर निवड. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.